श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमचं या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आजचा हा भाग आपण मुलांच्यावरती पाहणार आहोत. मुलांना चांगले संस्कार देण्यासाठी आई-वडिलांना कोणत्या सूचनेचे पालन केले पाहिजे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आई वडिलांसाठी सूचना. आपली मुलं जर चांगली घडवायची असतील तर प्रत्येक आई-वडिलांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवे. क्रमांक एक, रात्री जेवताना मुलासोबत गप्पा मारण्याची सवय लावा. म्हणजेच दिवसभरात जे होईल ते मुले आपल्याला मनमोकळेपणाने सांगू शकतील. क्रमांक दोन, घरात मुलासोबत आदळआपट करू नका, त्याचा वाईट परिणाम मुलावरती होऊ शकतो. क्रमांक तीन, रोज एका चांगल्या कामाची सवय लावा, त्याबद्दल मुलासोबत बोला. क्रमांक चार, मुलांना घालून पाडून बोलू नका, मूल तुम्हाला हळूहळू आवड करतील. क्रमांक पाच, मुलांनी केलेली चूक असेल तर त्याला लगेच माफ करून समजावून सांगा. चांगलं काम केले तर त्यांचे कौतुक देखील करा. क्रमांक सहा, मुलांसाठी बाबांकडे वेळ असावा. कितीही काम असेल तरी मुलांना लहानपणाचे बाबा आवडणार असतात, पैसे नाही. क्रमांक सात, आई-बाबांसाठी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त होत असते, म्हणून आपण आदराने व प्रेमाने वागले पाहिजे. क्रमांक आठ, मूल ही गुंतवणुकीचे साधन नाही. माझ्या म्हातारपणाची काठी म्हणून मुलाकडे पाहू नका. क्रमांक नऊ, मुलादेखत कुठलेही व्यसन करू नका. क्रमांक दहा, कुठल्याही गोष्टी घरात विकत आणण्याचा निर्णय घेणार असाल तर तो त्यामध्ये मुलांना देखील समाविष्ट करून घ्या. कितीही लहान असला तरी चालेल. त्यांना प्रोसेस समजावून सांगा. यावरून मुलांना जगात राहिलेले कलासुद्धा शिकण्यासाठी मिळ मिळेल आणि त्यांना बाहेरील ज्ञानसुद्धा प्राप्त होईल. क्रमांक अकरा, मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. क्रमांक बारा, आपल्या मुलांची गरज समजावून घ्या. क्रमांक तेरा, ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून आपण जरी असलो तरी घरी येताना वडील म्हणूनच यावे.
क्रमांक चौदा, मुलांना कधीही नकारात्मक बोलायचे नाही. नालायक, घुबडा वगैरे अशा शिव्या, अपशब्द बोलायचे आपण प्रामुख्याने टाळले पाहिजे. क्रमांक पंधरा, मुलांना आपण खूप धोक्यापासून वाचवत असतो. विशेषतः आई मुलांना काही ठराविक धोका सांगू शकते. यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होण्यास मदत होते. आपण त्यांना कोणतीही भीती घालायची नाही, जसे की झाडावर चढणे, खूप रात्र झाली आहे बाहेर पडू नको, खूप अंधार झाला आहे तुला कोणीतरी घेऊन जाईल, अशा गोष्टी अजिबात शिकवायचे नाही. यामुळे घरा मनामध्ये भीतीचे वातावरण होते. क्रमांक सोळा, मुलांना मार दिल्याने कोणाचेच चांगले परिणाम होत नाहीत. मुलं खोटं बोलायला शिकतात. क्रमांक सतरा, तू जर असं केलंस तर मी तुला सोडून जाईन, तू एकटा राहशील, तुला एकटं सोडून देईन, असे मुलांशी कधीही बोलू नये. क्रमांक अठरा, मुलांच्या चुकीच्या वर्तणुकीबद्दल त्यांना माफी करा आणि चांगल्या कामाबद्दल देखील आपण कौतुक केले पाहिजे. क्रमांक एकोणीस, यश हे माणसाच्या इच्छेपासून निर्माण होत असते. क्रमांक वीस, तुमच्या प्रोग्रेस बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निरोप हवा. क्रमांक तेवीस, समाजात घडणाऱ्या तरुण मुलांच्या हत्या, आत्महत्या अशा गोष्टी करतात. याचे मूळ लहान वयातील बालसंस्कारावर अवलंबून असते. यासाठी घरातील बाबांनी ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी चाल झालेला अपमान, लॉस घरी कुटुंबाशी शेअर केला पाहिजे. मुलं कितीही वयाची असेल तरीही चालेल. यावरून त्यांना अपयश पचवण्याची ताकद येते व लढण्यास मदतसुद्धा होते. क्रमांक चोवीस, आयुष्यात तुम्हाला चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकता. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या लहान मुलांसाठी आपण चांगले गुरु शोधायला हवेत आणि आपणच आपल्या मुलांचे आदर्श बनले पाहिजे. आपण त्यांना चांगल्या सवयी लावणे हे आपले काम आहे. आपण मुलांना घरातील वयस्कर व्यक्तींशी प्रेमाने वागणे हे देखील शिकवले पाहिजे. म्हणजेच घरातील मोठ्या व्यक्तींचा आदर देखील केला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा आनंद घेता येईल. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.